आठशे एकोणवद रुपयाची तो शेतकऱ्याला मिळावा यासाठी हमी जास्त तालुक्यात उघडावे यासाठी निवेदन आहे आणि शेतकऱ्याला जर हमीभाव केंद्र नाही वगैरे तर व्यापारी

धाराशिव तालुक्यात जास्तीत जास्त केंद्र आणि राज्य सरकारने वाढवेत ह्याबाबत आपण निवेदन दिलेलं आहे कारण ह्या वर्षी सोयाबीनचं उत्पन्न चांगलं होणार आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळावा म्हणून आम्ही हमीभाव केंद्र वाढवावी असं आम्ही शासनाला आणि कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे कारण का जर हमीभाव केंद्र नाही वाढले तर व्यापारी बेभाव किंमत सोयाबीनची हे करतील खरेदी करतील त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांना त्यातून त्याच्या कष्टाला मोल मिळालं पाहिजे आणि त्याच्या कष्टाचा फायदा हा त्याला मिळाला पाहिजे म्हणून हमी भाव केंद्र उघडावे असं आम्ही शासनाला मागणी केलेली आहे शासनाला नाही उभं केलं तर पुढच्या आंदोलनाची उभं काय काय शासनानं जर नाही उभं केलं तर आम्ही तीव्र आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करणार शंभर टक्के दिलं नाही का कसं अल्टिमेटम वगैरे दिलं नाही